सकाळ सकाळची वेळ, कोवळं मस्त ऊन पडलेलं आहे आणि त्यातच मी फुलवलेली बाग, तर त्याच बागेत मी आलेले आहे गच्चीवर. कावळ्यांना रात्री जे राहिलेलं असतं ते सगळं मी कावळ्यांना घालत असते सकाळी, त्यामुळं कावळ्यांचा जरा जास्त आवाज येतोय कारण ते सगळेजण खायला आलेले आहेत. आणि त्याचबरोबर मी माझ्या बागेत म्हणजे गच्चीवर जी बाग तयार केलेली आहे त्या बागेत मी मला जेवढी आवश्यक असतात तेवढीच मी सिलेक्टेड फुलं देवासाठी घेऊन जात असते. सगळी फुलं मी तोडत नाही आणि खास करून मोगरा मी सगळा घेते. मोगऱ्याच्या जवळ जाणं म्हणजे इतका आनंद मला, कारण मला खूप आवडतो मोगरा. आणि सध्या सीझन जरी संपत आला तरी माझ्या मोगऱ्याला मस्त अशी फुलं येतच आहेत. आणि माझं देवघर खूप छोटं आहे, तेवढ्यापुरती मला फुलं बास होतात. आणि खूप जागेला मी अशी गोकर्ण पण लावून ठेवलेले आहेत. गोकर्णाची माझ्याकडं तीन चार कलर्स आहेत. तर अशी सिलेक्टेड सिलेक्टेड थोडीशी फुलं मी तोडून आणलेली आहेत देवाला वाहण्यासाठी. आज श्रावण शुक्रवार असल्यामुळे मी जे अंगणात वेल लावलेला आहे, पानाचं वेल, विड्याचं वेल आपण म्हणतो ते, तर त्याच विड्याच्या पानं मी आता घेऊन येणार आहेत. मस्त कोळी कोळी अशी पानं आहेत माझ्याकडं.
नमस्कार, कसे आहात सगळेजण? आज श्रावण शुक्रवार म्हणजे पहिलाच दिवस, तर तुम्हा सगळ्यांना श्रावण शुक्रवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि देवीजवळ आपण अशा प्रसंगी आपण एकच आता सध्याचा प्रसंग पाहता मागू शकतो की सगळ्यांना चांगलं आरोग्य देव. आणि आज त्याच श्रावण शुक्रवारची मी पूजा केली होती. सिंपल अशी एक पूजा आहे. तर
बरीच सकाळची कामाची तयारी झाल्यानंतर आता पुरणही तयार झालेलं आहे. आणि पुरण तयार होण्यापूर्वी जो कट निघतो त्याची एक कटाची आमटी करणार आहे. कटाची आमटी मला खूप आवडते. मस्त गोड, आंबट, तिखट अशी चमचमीत मला ही कटाची आमटी तयार करायची आहे. त्यामुळे जो कट काढून ठेवलेला आहे तो एकीकडे आहे आणि हा मसाला तयार केलेला आहे. यात आपला महाराष्ट्राचा मसाला आणि तिखट म्हणजे, आणि त्याचबरोबर ओलं खोबरं, थोडासा कांदा, कढीपत्ता, आलं आणि लसूण असं सगळ्याची एक पेस्ट तयार केलेली आहे. आणि ती मस्त मिक्सरमधून काढल्यानंतर बारीक पेस्ट आता त्या फोडणीत घालायची. मस्त वास यायला लागलेला आहे. हिंग पण घातली होती ना आपण. आणि जो कट मी काढून ठेवलेला आहे तो आता कट घालणार आहोत आणि त्यातच एक गुळाचा खडा घातलेला आहे. तर या गुळाच्या खड्याला बॅलन्स होण्यासाठी चिंच पण घालणार आहोत, जी मी अगोदरच थोडीशी कोमट पाण्यात भिजवून ठेवली होती. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अगोदरच भिजवून ठेवलं तर कोमट पाणी करण्याची काही गरज नाही आहे. अशा प्रकारे ही कटाची मस्त चमचमीत आमटी तयार झालेली आहे, जी आपल्याला पुरणपोळीसोबत खायला येणार. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि बारीक शिजवायची. जितक्या वेळ ती छान शिजेल बारीक अशी, तितका वेळ ती घमघम असा मस्त वास येईल. आज मी खास सुखी अशी डब्यासाठी म्हणून बटाट्याची भाजी केली होती आणि तीच बटाट्याची भाजी ताटाला पण लावत आहे. पूजेची थाली, नैवेद्याची थाली तयार करायची आणि पूजा सुरू करायची. मी दर शुक्रवारी वेगवेगळ्या मॉडेलमध्ये म्हणजे वेगवेगळ्या माझ्या आवडीनुसार माझ्याकडे ज्या ज्या वस्तू असतील त्या डेकोरेशनच्या वस्तू वापरून थोडासा त्यातल्या त्यात वेगळा करण्याचा जो प्रयत्न असतो माझा प्रत्येक वेळेस वेगळ्या प्रकारची पूजा, जो कलश पूजा असते ती सेम असते, पण पाठीमाग बॅकग्राऊंड जे असतं त्याचीच डेकोरेशनची व्यवस्था मी वेगळी वेगळी करते.
आणि अशा प्रकारे श्रावण शुक्रवारचा पहिल्या शुक्रवारची पूजा माझी संपन्न झालेली आहे. अशाच प्रकारच्या आणखीन व्हिडिओ श्रावणातले असतील किंवा माझे दुसरे व्हिडिओ पाहण्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओ येईल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.